आपल्याला हिंदू मुसलमान हा जो भेद करणारे जे लोक आहेत किंवा जाती जातीमध्ये भेद करणारे जे लोक आहेत त्यांच्यासारखे ह्या जगात कोणी मूर्ख लोक नाहीत किंवा चालाक लोक नाही असे पण म्हणता येईल. मूर्ख यासाठी म्हणतो, ते जर मनापासून ह्या गोष्टीचा भेद करत असेल तर त्यांना मूर्ख म्हणलं पाहिजे. परंतु ते राजकारणाची पोळी भाजण्यासाठी या दोन्ही धर्माच्या हिंदू मुसलमानांना मूर्ख बनवीत जर असेल तर हे मोठे चालाक लोक आहेत. अशापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. हिंदू मुसलमान ज्यावेळेस संत रविदास होते त्यावेळेस बी हिंदू मुसलमान झाला आहे. त्यावेळेस ते बारावा शतक हे हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान असं झालं. अशा काळामध्ये संत रविदासांनी हिंदू आणि मुसलमान यांच्यातला भेद मिटावा म्हणून त्याच काळामध्ये त्यांनी संघर्ष केला. आणि आजच्या काळामध्ये आम्ही हिंदू मुसलमान दरी वाढवायचं काम करतो. आम्ही पाप करतो का पुण्य? भले ते मुस्लिम असो या हिंदू असो, आमचं काम आहे हिंदू मुसलमान एक आहेत, भेदभाव करायचा संबंध नाही. कारण हिंदू आणि मुसलमान हा भेद होऊच कसा शकतो हे रविदास म्हणतात. रविदास म्हणतात त्यांना दोन कान आहे, दोन डोळे, मस्तक आहे, नाक आहे, तोंड आहे, दोन हात आहे, दोन पाय आहेत आणि सर्व काही अवयव हिंदूचे जसे आहेत तसेच सेम ते सेम, जशाच तसे ते मुसलमानांचे आहे. आणि मुसलमानांचे जे अवयव आहेत तसंच इतर धर्मियांचे आहेत, इतर जातींचे आहेत. तेव्हा आपण धर्मभेद तर नाही केला पाहिजे आणि वरून जातीभेद सुद्धा करता कामा नये. तीच गोष्ट ख्रिश्चन असो, ख्रिश्चनाच्या बाबतीत सुद्धा तीच आहे. रविदास जर जिवंत असते आजच्या घडीला त्यांनी त्या ख्रिश्चनांवर सुद्धा भाष्य केलंच असतं. तर रविदास म्हणतात मंदिर मस्जिद दो एक है, मंदिर मस्जिद दो एक है, इन मह अंतर नाही. इन मह अंतर नाही म्हणजे मंदिर मस्जिद एकच आहे, या दोन्हीमध्ये काही अंतर नाही. रविदास राम रहमान का झगडू कोई नाही. रविदास म्हणतात इथं रामाचा म्हणजे भगवंताचा आणि रहमान म्हणजे त्यांचा अल्ला यांचा झगडा इथं कोणताच नाही. मग आम्ही का खाली पिली झगडतोय, कशासाठी झगडतो? हा रविदास दर्शन मधील दोहा आहे एकशे एकशे चव्वेचाळीसवा या दोह्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांचा एक रविदास दर्शन मध्ये त्र्याहत्तरा दोहा एक आहे, तुरक मसदी अल्लाह ढूंढत.
तुरक मशिदी अल्लाह धुडई, देरे हिंदू राम गोसाई. ते म्हणतात मुसलमान मशिदीमध्ये आपल्या अल्लाचा शोध घेत आहेत आणि हिंदू गोसावी मंदिरामध्ये आपल्या रामाला शोधत आहेत. रविदास पुढे म्हणतात, रविदास धुंडिया राम रहीम कू. रविदास म्हणतात, रविदास धुंडिया राम रहीम कू जह मस्जिद देहरा नाही. पहा किती मोठे विचार रविदासांनी या ठिकाणी. रविदास म्हणतात राम आणि रहीमला शोधायचं काम मंदिर मस्जिदमध्ये केलं जातं, जसं रामाला शोधायचं काम मंदिरात केलं जातं आणि अल्लाला शोधायचं काम मस्जिदीत केलं पाहिजे केलं जातं. तर ज्या मस्जिद देहरा नाही, तर रविदास म्हणतो मी अशा रामाला शोधत आहे, अशा अल्लाला शोधला आहे की तो मंदिर आणि मस्जिदीत नाही, तो आपल्या हृदयात आहे. ज्याला आपण आत्माराम म्हणतो त्याला शुद्ध करा आणि चांगल्या नजरेने पहा. चांगल्या नजरेने पण खूप पाहिल्यानंतर तुम्हाला या जगामध्ये ना हिंदू दिसणार ना मुसलमान दिसणार, तुम्हाला फक्त माणूस आणि माणुसकी दिसणार. किती मोठा संदेश गुरु रविदास महाराजांनी आपल्याला सातशे वर्षापूर्वी दिला. आपण ह्या संदेशाचं पालन करणार की नाही हा आपला प्रश्न. मी माझे कर्म करतोय, चांगले सांगण्याचे कर्म करतो, माणुसकी सोडून ह्या जगात दुसरं काही नाही. ते लोक आपल्याला मूर्ख आणि उल्लू बनवतात, जे आणि हिंदू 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 म्हणतात आणि जे मुस्लिम मुसलमान मुसलमान म्हणतात. हे दोन्हीही हिंदू मुसलमान करणारे लोक खूप चालाक आहेत. यांच्यापासून आजच्या घडीला आपण सावधान राहिलं पाहिजे. रविदास म्हणतात, हमारो राम जोई सोई है रहमान. ज्याला आपण राम म्हणतो तोच रहीम आहे. जर राम व रहीम एक आहेत, काबा काशी जानी यही दो एक समान. काबा आणि काशीला आपण एकच समजलं पाहिजे, दोन्ही एक समान आहेत. तर रविदास म्हणतात आमचा हा हिंदू मुसलमान झगडा आम्ही इथं सोडून दिला पाहिजे. राम आणि रहीमचा झगडा, राम अल्लाचा झगडा सोडून दिला पाहिजे. हा सोडल्याशिवाय आमच्या देशाची प्रगती होणार नाही. मानवता इथून तिथून एक आहे. रविदास त्याही पुढे जाऊन म्हणतात, मुसलमान सो दोस्ती हिंदू से कर प्रीत. म्हणजे आम्ही मुसलमानांशी दोस्ती केली पाहिजे, मैत्रीपूर्ण भाव ठेवला पाहिजे, मैत्री केली पाहिजे. आता हिंदूमध्ये आमचं वालं प्रेम आहे, हिंदूवर आम्ही प्रेम करतो.
रविदास ज्योती सब राम की सब है अपने में. दोन्हीमध्ये, हिंदू आणि मुसलमानामध्ये त्याच प्रभू रामाची, त्याच अल्लाची एकच ज्योत आहे. ती हिंदू मुसलमान असा भेद करीत नाही. तर आम्ही त्याच एका ज्योतीपासून जन्माला आलो आहोत. जी ज्योत रविदासांनी आम्हाला सांगितली ती आत्मारामाची, ईश्वराची, ज्याला काही जण परमात्मा म्हणतात. मी आध्यात्मिक मार्गामधून तुम्हाला काही गोष्टी सांगायचा प्रयत्न केला की ज्या अध्यात्माचा विषय फक्त माणुसकीला जन्माला घालणे आहे, माणसा माणसामध्ये भेद करणे नाही. आणि जो धर्म माणसा माणसात भेद करायचं शिकवतो तो धर्मच होऊ शकत नाही. मानवता धर्मासारखा श्रेष्ठ धर्म या जगात दुसरा तिसरा कोणी नाही. जय रविदास.